आणि आता बातम्या पाहूया सविस्तरित्या. बातमी Ajit Pawar यांच्या संदर्भात आहे. Ajit Pawar हे आज बारामती दौऱ्यावरती आहेत. विकास कामांचा Ajit Pawar आढावा घेणार आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याला ते भेट देणार आहेत. शेतकरी मेळाव्याला देखील उपस्थित राहणार आहेत. दिवसभराचा आजचा कार्यक्रम आहे. Ajit Pawar हे बारामती दौऱ्यावरती आज असणार आहेत. विविध विकास कामांचा आढावा Ajit Pawar यांच्याकडून घेतला जाणार आहे. तर सहकारी कारखान्याला देखील ते भेट देणार आहेत. शिवाय अनेक कामं, विकास कामं ही महत्त्वाची आहेत. शेतकरी मेळाव्याला देखील ते उपस्थित राहणार आहेत. Ajit Pawar हे आज बारामती दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यादरम्यान अनेक विकास कामांचा आढावा Ajit Pawar यांच्याकडून घेतला जाणार आहे. सहकारी कारखान्याला ते भेट देणार आहे. शिवाय शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या शेतकरी मेळाव्याला देखील ते उपस्थित राहणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, अजित पवारांचा आज बारामती दौरा आहे, अधिकचा तपशील.
खरं तर मुंबईचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपवून Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Ajit Pawar जे आहेत ते आज पहिल्यांदाच बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. विविध विकास कामांची पाहणी भल्या सकाळी जे ते Ajit Pawar करण्याची त्यांची सगळी स्टाईल आहे आणि त्यानुसार ते आज विविध ठिकाणी देखील बारामतीमध्ये भेटी देणार आहेत आणि अजित पवारांचा हा सगळा दौरा जो आहे तो बारामतीमध्ये होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागील काही महिन्यांपासून बारामतीमध्ये जे शरद पवारांची स्टाईल होती त्यानुसार Ajit Pawar स्वतः जे त्या सांत्वनपरी भेटी देणार आहेत. म्हणजे जे जुने नेते राष्ट्रवादीचे होते त्यांचे निधन झालेले आहेत त्या लोकांच्या घरामध्ये स्वतः Ajit Pawar जे आहेत ते जाणार आहेत. जवळपास पाच ते सहा लोकांच्या घरी Ajit Pawar स्वतः जे आहेत ते सांत्वनपरी भेटी देणार आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक काही दिवसांमध्ये होते आणि माळेगाव सहकारी कारखान्यामध्ये देखील अजित पवारांचा जो आहे तो शेतकरी मेळावा आजच्या या दिवशी जो आहे तो ठेवलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे अजित पवारांचा आजचा हा सगळा बारामती दौरा जो आहे तो निश्चितचपणाने महत्त्वाचा मानला जातोय, कारण का अजित पवारांचा हा संपूर्ण बारामती तालुका जो आहे तो बालेकिल्ला मानला जातो आणि या बालेकिल्ल्यामध्ये Ajit Pawar अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर पहिल्यांदाच येत आहेत आणि अनेक ठिकाणी जे आहेत ते Ajit Pawar भेटी देणार आहेत.
हम्म
त्याच्यामध्ये होळकर कुटुंबीय असेल, काकडे कुटुंबीय असेल किंवा इतर कुटुंबीय असतील, या सगळ्या कुटुंबियांना Ajit Pawar स्वतः जात जे आहे त्या सांत्वनपरी भेटी ज्या आहेत त्या देणार असल्यामुळे आजच्या या सगळ्या मेळाव्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. खरं तर यापूर्वी बारामतीचे नेते असणारे किंवा या सगळ्या पश्चिम महाराष्ट्राचे नेते असणारे Sharad Pawar अशा प्रकारच्या भेटी ज्या आहेत त्या देत होते.
हम्म
म्हणजे सांत्वनपरी भेट असतील किंवा कुटुंबांना जाऊन भेटणं असेल, ही शरद पवारांची पद्धत होती, ही शरद पवारांची राजकारणाची स्टाईल होती, ती अजित पवारांनी आता अवगत करायला सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
Ajit Pawar आज साधारणतः पाच ते सहा ठिकाणी सांत्वनपर भेट जी आहे ते विविध कुटुंबियांना देणार आहेत. खरं तर अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर पहिल्यांदाच Ajit Pawar जे आहेत ते बारामतीमध्ये पोहोचतायत.
हम्म
बारामतीमध्ये येऊन विविध विकास कामांची उद्घाटनं जी आहेत ते Ajit Pawar करणार आहेत. त्यामुळे इतकंच नाही तर या सगळ्या सांत्वनपरी भेटी असतील किंवा विविध विकास कामांची उद्घाटनं असतील, त्यामुळे आजचा हा उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बारामती दौरा जो आहे तो बारामतीकरांसाठी महत्त्वाचा पाहायला मिळतोय.
जी अगदीच रोहन, ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय एकूणच Sharad Pawar यांच्या पावलावर पाऊल टाकत राजकारणामध्ये स्थैर्य प्राप्त करण्याचा अजित पवारांचा हा प्रयत्न असतोय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.